Welcome. कसे आहात बालमित्र मैत्रिणींनो? छोट्यांचा छोटू चॅनल बघताय की नाही? अहो न चुकता बघा, कारण मी रोज नवीन नवीन माहिती घेऊन येत असते. ती तुम्हाला माहिती असते का? मग छोट्यांचा छोटू सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बालमित्र मैत्रिणींनो, कोल्हा असतो तरी कसा? मी आता एवढ्या कोल्ह्याच्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या, पण हा कोल्हा त्याची शास्त्रीय माहिती काही तुम्हाला आहे का? तर आज प्राणी जगतामध्ये मी तुम्हाला दोन प्राण्यांची माहिती सांगणार आहे. त्यातला एक आहे कोल्होबा, कोल्हा. कॅनिडी जातीचा सस्तन प्राणी म्हणजे कोल्हा. मांसाहारी असतो, पण त्याचं शास्त्रीय नाव आहे कॅनिस, कॅनिस ओरियस असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. इंग्रजीमध्ये की नाही त्याला जॅकल म्हणतात आणि हिंदीमध्ये कोला आणि मराठीत कोल्हा. पण हा आढळतो कुठं, म्हणजे सापडतो कुठे, राहतो कुठे माहितीये का तुम्हाला? अहो भारतात आणि श्रीलंकेत सर्वात जास्त कोल्हा आहे. म्हणजे कोल्होबाचं वास्तव्य आहे भारत आणि श्रीलंका या दोन ठिकाणी. पण तुरळक वस्ती कुठे आहे माहितीये का तुम्हाला? या कोल्ह्याचं तुरळक वास्तव्य आहे दक्षिण पूर्व युरोप, पश्चिम आशियात. आणि गंमत तुम्हाला सांगते, हा कोल्हा जो आहे ना तो कोणत्याही वातावरणात राहू शकतो. पण कोल्ह्याला कोणी पाळत नाही बरं का, नाही तर मग आपण घेऊन गेलो असतो अमेरिकेला, बरोबर की नाही? हा कोल्हा हा प्राणी कोणत्याही हवामानामध्ये राहू शकतो, त्याला ते सूट होतं, अशी त्याची प्रकृती असते. आणि त्याचं आयुष्य किती असतं माहितीये का? बारा वर्ष. फक्त बारा वर्ष तो जगतो. तपकिरी काळसर रंगाचा असा हा कोल्हा दमट हवेत तर जगतोच, म्हणजे दमट हवेचं जंगल असेल तरी कोल्हा तिथं असतो, कोरडा प्रदेश असेल तरी तिथं कोल्हा असतो, अगदी ओसाड जागी सुद्धा कोल्हा हा कुठेही राहू शकतो. असा हा कोल्हा. आणि आपण म्हणतो की नाही मराठीत, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, म्हणजे काय, त्या द्राक्षाचा वेल वर असतो आणि कोल्ह्याची हाईट एवढी नसते, मग गोड द्राक्ष सुद्धा त्याला आंबट म्हणावी लागतात, कारण त्याचा हात पोचत नाही ना. पण तो आहे मांसाहारी. म्हणजे ही म्हणीसाठी आपण म्हटलेलं आहे की कोल्ह्याला द्राक्ष आंबट. म्हणजे एखाद्याला प्रयत्नच करायचे नसले एखाद्या गोष्टीसाठी तर तो असं बोलतो.
बरोबर की नाही? आता दुसरा प्राणी आहे पँगोलिन. तुम्ही ऐकलंय का कधी नाव? पँगोलिन नावाचा प्राणी आहे. हा प्राणी दात नसलेला प्राणी आहे. मुंग्या आणि बारीक कीटक हे त्याचं अन्न, त्यावर तो जगतो. आणि तुम्हाला गंमत सांगू का, हा जो पँगोलिन आहे की नाही बालमित्र मैत्रिणींनो, तो माणूस किंवा अन्य कोणत्याही प्राण्यापासून धोका आहे असं त्याच्या लक्षात आलं रे आलं की तो चटकन आपल्या शरीराचं रूपांतर टणक बॉलमध्ये करतो आणि स्वतःचं संरक्षण करतो. बालमित्र मैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगते बरं का या पँगोलिनची. एकदा काय झालं, एका मादी पँगोलिनची तुम्हाला मी गोष्ट सांगते. एकदा एक मादी पँगोलिन आपल्या पिल्लाला दूध पाजत होती. अगदी बेसावध क्षण होता. त्याच वेळी या पँगोलिनच्या वर शिकाऱ्याचा घाला झाला. म्हणजे काय झालं, एका माणसाने पटकन तिला पकडलं त्या पँगोलिनला आणि खांद्यावर टाकलं आणि निघाला तो. मग अशा वेळी या पँगोलिननी काय केलं माहितीये का? थोड्या वेळाने हे पँगोलिन सावध झाला आणि त्या माणसाच्या गळ्याभोवती फास टाकावा तसं त्यांनी आपलं शरीर त्या माणसाच्या गळ्याभोवती घट्ट घट्ट गुंडाळलं. इतकं घट्ट गुंडाळलं की पँगोलिन मृत्यू मिठीच त्याला बसली. आणि मग काय, त्या माणसाला त्यांनी खूप प्रयत्न केला विळखा सोडवण्याचा, पण काही तो विळखा सुटला नाही. इतका टणक दगडासारखा हा पँगोलिन होऊ शकतो संरक्षणार्थ. एवढं मोठं कवच, आपल्याला कासवाचं कवच माहितीये, पण या पँगोलिनचं माहिती होतं का तुम्हाला? मग ही नवीन माहिती तुम्हाला मिळाली की नाही? हा पँगोलिन हा अशी आपली स्वतःची काळजी घेतो आणि स्वतःचं संरक्षण करतो. तो आपणहून त्रास देत नाही, पण त्याच्या वाटेला गेलं की तो अशा पद्धतीने स्वतःला एक टणक बॉलमध्ये रूपांतरित करतो किंवा टणक असं त्याचं शरीर करून तो विळखा देतो. मग ही माहिती तुम्हाला कळली. आणखीन एक गंमत तुम्हाला सांगते बरं का. आता मराठी भाषा ही सक्तीची केलेली आहे सगळीकडे. मग तुम्हाला मराठी भाषेची गंमत माहितीये का? अनुस्वाराची गंमत सांगते बरं का तुम्हाला. आता अश, अश, अश म्हणजे काय आणि अ वरती टिंब दिल्यावर काय होतं? अंश. आहे की नाही अनुस्वाराची गंमत? वश आपण म्हणतो ना वश, व वरती टिंब दिल्यावर काय होतं? वंश. म्हणजे अर्थ बदलतो की नाही अनुस्वार दिल्यानंतर. मग आहे की नाही गंमत? टच आणि टंच.
आता सजा, आणि मग आपण म्हणतो ए संजा, म्हणजे सवर टिंब दिला की संजा होतो. रजा, रजा मिळते की नाही मराठीत? रजा म्हणजे काय? सुट्टी. त्या रजातल्या र वरती अनुस्वार दिला की रंजा, ए रंजा, आपण हाक मारतो की नाही शॉर्ट फॉर्म मध्ये. त्याचप्रमाणे पगा आणि प वर अनुस्वार दिला की पंगा, पंगा घेतला आपण म्हणतो की नाही. किंवा दुसरा एक तुम्हाला शब्द सांगते, तग. तग आपण म्हणतो की नाही, तो तग धरू नये म्हणजे टिकून. तर त्या त वर टिंब दिला की काय होतं? तंग. तंग झाला ड्रेस म्हणजे घट्ट, तंग, बरोबर की नाही. आता आपण आणखीन उडा, उडा आपण म्हणतो की नाही, उडा उडा उडा, तर त्या उ वरती अनुसार दिला की काय होतं? उंडा. उंडा म्हणजे काय? कणकीचा गोळा. आपण पोळी लाटते की नाही आपली मम्मी, त्यावेळी उंडा घेते, मग त्या उवर अनुस्वार असतो. मग आता जग, जग म्हणजे काय? सगळं जग हे विश्व, आणि त्या ज वर अनुस्वार दिला की काय होतं? जंग. जंग म्हणजे काय? युद्ध. हिंदीतला शब्द तयार झाला की नाही, जंग. हा, आणि मग, मग आहे की नाही, मग म्हणजे आपण मस्तपैकी चहा पितो की नाही मगातनं, त्या म वर टिंब दिला की काय होतं? ग्रामीण शब्द होतं मंग. मंग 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 काय केलं, मंग काय केलं, असा हो मंग. हा, आणि आता नगा, नगा म्हणजे आपण म्हणतो की नाही नगा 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 नको नगा, आणि नवर टिंब दिले की काय होतं? नंगा. <laughs> आहे की नाही गंमत या अनुस्वाराची? मग अशी ही मराठी भाषेची गंमत मधनं मधनं मी तुम्हाला सांगणार आहेच. मग कळलं का तुम्हाला हे? बाल मित्र मैत्रिणींनो, आणखी छोट्या दोस्तांचा छोटू, छोट्या दोस्तांचा छोटू दिवाळी निमित्त दिवाळीचा साहित्यिक फराळ घेऊन मी आलेली आहे. कोणता अंक? जसं माझं चॅनल आहे की नाही छोट्यांचा छोटू, तसा हा छोट्या दोस्तांचा छोटू. गेली पंचवीस वर्ष मी हा अंक चालवत आहे. तेव्हा या अंकात विविध लहान मुलांना योग्य अशी माहिती असते, गोष्टी असतात, कथा असतात, कोडी असतात, कविता असतात, स्पर्धा असतात आणि त्याचप्रमाणे शास्त्रीय माहिती असते. तेव्हा हा असा छोट्यांचा छोटू, त्याचप्रमाणे चित्रकथा असतात, मग तुम्हाला कवितांचा पण आस्वाद घेता येतो. मग हा छोट्यांचा छोटू तुम्ही विकत आणा. हो, एकशे वीस रुपये तर फक्त किंमत आहे. मग काय हरकत आहे, तुम्ही मम्मी पप्पांना सांगा की मला छोट्यांचा छोटू वाचायला आणा म्हणून. तुम्ही तुमच्या मित्रांना गिफ्ट पण देऊ शकता दिवाळी निमित्त.
मग नक्की आणाल ना तुम्ही हा अंक? बघा, छोट्यांचा छोटू, छोट्या दोस्तांचा छोटू, दिवाळी अंक, दिवाळीच्या सणानिमित्त मस्त धमाल अंक आणलेला आहे. छोट्या दोस्तांचा छोटू, किंमत फक्त एकशे वीस रुपये. आणि बालमित्र मैत्रिणींनो, नक्की घरी आणा आणि मला अभिप्राय कळवा बरं का, मी वाट बघते तुमच्या अभिप्रायांची. तेव्हा छोट्यांचा छोटू दिवाळी अंक आणा, तो वाचा, चॅनल बघा आणि छोट्यांचा छोटू उद्या पुन्हा भेटू. नमस्कार.